माझं नाव आहे कुंजिता शैलेंद्र सेंगर. मी आहे चंद्रपूर जिल्ह्याची. तर मी Shri labh enterprise येथे मी जॉईन झाली. काही तिथून मला हा पार्सल आला आहे, ती पण पोस्टाने आला आहे. यामध्ये मला आलेला आहे साडी आलेली आहे. तर मला खूप सुंदर साडी आहे. याच्यासोबत मला माल आलेला आहे, कच्चा माल, जे आपण घर बसल्या महिलांना व्यवसाय देऊ देऊ शकतो. अशा अशांना आपण घर बसल्या आपण कापूसचा व्यवसाय करू शकतो. यामध्ये खूप सुंदर मला पा सॅम्पल आला आहे की आपण फुलवात कशी बनवायची. फुलवात ही आपल्याला देवघरासाठी, पूजेसाठी खूपच आपल्याला आवश्यकता असते. तर आपण ही आपल्याला कंपनीकडून हा कापूस पण आला आहे त्याच्यामध्ये आणि सॅम्पल पण आला आहे, तर आपल्याला कसं बनवायचं आहे. दुसरं यामध्ये आलं आहे वस्त्रमाळ. वस्त्रमाळ ही देवासाठी आपण वस्त्र म्हणून त्यांना अर्पित करतो. ही वस्त्रमाळ आली आहे, त्याचा पण आपल्याला खूप सुंदर कापूस आला आहे, का एकदम शुभ्र. हे वाती बनवून आपल्याला कंपनीला पाठवायचं आहे. आणि याच्यामध्ये मला खूप छान वाटलं का मला घर बसल्या हे सर्व आपल्याला पोस्टानं आपल्याला आपल्या पत्त्यावर इथं आलेलं आहे, याची मला खूपच खुशी वाटली. आणि मी मला हे काम मिळवून दिलं तर मला पूजा मॅडम आणि मीनाक्षी मॅडम आणि स्मिता मॅडम यांचा मी धन्यवाद करते की मला घर बसल्या हा व्यवसाय मिळाला. धन्यवाद.